नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. चोवीस तासातील हवामान अंदाज पाहून झाल्यानंतर येथे एक वीस तारखे वीस तारीख ते एकवीस तारखेपर्यंतचा मॉडेलनुसार हवामान अंदाज पाहूया. सद्यस्थिती पाहता महाराष्ट्रात कुठल्याही पावसाचं वातावरण सध्या नाही आहे, पण सध्याला पूर्वेकडून म्हणजे कोल कोलकाता, बांगलादेश आणि म्यानमार ह्या साईडून एक कमी दाबाचं म्हणजे तीव्र पावसाचे ढग आता सध्याला पुढे सरकताना दिसत आहेत. उद्याचा हवामान अंदाज पाहताना उद्या हे एक मॉडेल सांगतं, जी एफ एस मॉडेल, की उद्या संपूर्ण दक्षिण महाराष्ट्रामध्ये कडाक्याचं ऊन म्हणजे उष्णता वाढणार आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान परिस्थिती आहे. कोकणपट्टीत पाहायला गेलं तर कोकणपट्टीत हलका मध्यम पाऊस असणार आहे. पणजी म्हणजे गोवा, सिरसी, हुबळी ह्या भागात स्थानिक वातावरण बनून पाऊस उद्या म्हणजे चोवीस तासात असणार आहे. आणि इकडे रत्नागिरी, सातारा, सांगलीचा पश्चिम भागातून सुद्धा स्थानिक वातावरण बघून बनून पाऊस पडणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, पालघर आणि इकडे छत्रपती संभाजीनगर स्थानिक वातावरण बनून पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणपट्टीत मध्यम ते काहीसा जोरदार असेल पाऊस. इकडे उत्तर साईडला बघायला तर वलसाड, सुरत, नंदुरबार, मालेगाव, जळगाव, बडवाणी हलकासा पाऊस हे स्थानिक वातावरण पड बनून पडण्याची शक्यता आहे. जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुसाळ याही भागात स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. बीड, लातूर, नांदेड, अकलूज ह्या भागातून सुद्धा स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. ठोस काय अंदाज नाही आहे कुठंच पावसाचा, फक्त उत्तर भागातून आणि पश्चिम भागातून थोडासा आहे. सोलापूर, कलबुर्गी, बिदर, लातूर ह्याही भागात पावसाची शक्यता नाही आहे. बनलं तर स्थानिक वातावरण म्हणजे उष्णता उद्या वाढणार आहे त्या साईडला. आणि पुसाड, चंद्रपूर, गोंदिया, कापशी, नागपूर ह्या भागात, गोंदिया, नागपूर ह्या भागातून हलका मध्यम पाऊस दाखवतोय. कापसी, कांकेर, गडचिरोली ह्या परिसरात सुद्धा स्थानिक वातावरण बनवून पावसाची शक्यता हलका मध्यम दिसून येत आहे. हे झाला चोवीस तासातील अंदाज. पुन्हा एकदा आपण मुसळधार पावसाची शक्यता हे मॉडेल सांगत आहे. आता तेरा ते वीस तारखेपर्यंतचा अंदाज पाहूया. हे मॉडेलनुसार पाहायला गेलं तर उद्या साधारण ती कोलकाता साईडला, बांगला साईडला चक्राकार स्थिती आहे, सद्यस्थिती आहे ती आत्ताची, आणि दिल्ली साईडला एक चक्राकार स्थिती आहे. उद्या म्हणजे तेरा चौदा तारखेला अशी चक्रस्थिती प्रबळ होताना दिसत आहेत धनबाद, ढाका, भुवनेश्वर, कोरबा ह्या साईडला. आणि तेच पुढं सरकताना चौदा तारखेला दिसत आहे. आणि कोरबा, धनबाद, फैजाबाद ह्या भागातून पुढे तो सरकत दिसत आहे. आणि पंधरा तारखेला पाहायला गेलं तर समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये दुसरी एक सिस्टीम तयार होताना किंवा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे. सोळा तारखेला विशाखापट्टणम, भुवनेश्वर ह्या साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे. आणि सतरा तारखेला पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये तापमान वाढ झालेली दिसून येते आणि कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये सरकताना दिसत आहे. अठरा तारखेला पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी जास्त प्रमाणे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसते. तीस एकतीस पस्तीस सेल्सिअस तापमान सरासरी तापमान वाढणार आहे. आणि त्याचवेळी अठरा एकोणीस तारखेला किंवा वीस तारखेपर्यंत एक नवी सिस्टीम तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये आणि ती सिस्टीम पाऊस घेऊन येणार आहे. पाऊस घेऊन येणार आहे म्हणण्यापेक्षा ही आत्ताची सिस्टीमसुद्धा पाऊस येणार आहे, फक्त हलकासा पाऊस येईल. पण त्यावेळेची वीस एकवीस तारखेनंतरचा बऱ्यापैकी पावसाची शक्यता वाटते. सध्याला पाहायला गेलं तर हे धनबाद, कोरबा ह्या साईडला एक आठ दहा दिवसात पावसाची शक्यता जास्त आहे. आणि महाराष्ट्रातून पाहायला गेलं तर नागपूर, रायपूर, चंद्रपूर म्हणजे गडचिरोली, विदर्भ भागातून मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस आहे होणार आहे. का तर ही लांब पल्ल्याचा अंदाज आहे. स्थानिक वातावरण ज्यावेळी कसं निर्मिती होईल त्याच्यावर पावसाची शक्यता असते. इकडे जळगाव, अकोला, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, सोलापूर ह्याला ह्याही भागात स्थानिक वातावरण बनवून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणपट्टीत पावसाचा जोर वाढून मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यतासुद्धा कोकणपट्टीत सांगली त्या पश्चिम बाजूने कोकणपट्टीत वाढणार आहे. इकडे दक्षिण भागात कर्नाटकात पाहायला गेलं तर पा पावसाचा जोर वाढून हलका मध्यम स्वरूपात गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला आणि शेअर करत चला आणि सर्वत्र हा मेसेज पोचू दे. धन्यवाद.